हरियाणा व मध्य प्रदेश येथून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते. शिरपूर तालुका पोलिसांनी महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटख्यावर धडक कारवाई करत 67 लाख 56 हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार HR 55 AA 8365 क्रमांकाच्या अशोक लेलंड कंटेनरमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार शिरपूर तालुका पोलिसांनी महाराष्ट्र मध्य प्रदेश हाडाखेड सीमा तपासणी नाका येथे नाकाबंदी करून कंटेनर पकडला. सुरुवातीस कंटेनर चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिलीत, परंतु पोलिसांनी कंटेनर चालक राजेंद्र सिंग सुरत सिंग, राहणार रोहतकर, हरियाणा यास कंटेनर मागील लॉक उघडून दाखविण्यास सांगितले. त्या कंटेनर उघडल्यावर 438 गोण्या हंस छाप तंबाखू, किंमत 52,56,000 रुपये किमतीचे व 15 लाख रुपये किमतीचे कंटेनर असा एकूण 67,56,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह चालकास अटक करण्यात आली असून अन्न व औषध प्रशासन धुळे यांनी मालाची तपासणी करून अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली असून सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, तपास अधिकारी उपनिरीक्षक मिलिंद पवार, संतोष पाटील, अल्ताफ मिर्झा, स्वप्नील बांगर, योगेश मोरे, संजय भोई, धनराज गोपाळ, सुनील पवार, रमेश माळी, जयेश मोरे, इसरार फारुकी यांनी सदर कारवाई केली आहे.